शिक्षण क्षेत्रातील शिक्षक पदाचा काळाबाजार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादीचे नेते यांचे नाव सांगत तब्बल 26 लाख रुपये गरीब शेतकरी शिक्षक उमेदवारांच्या वडिलांकडून परमनंट पगाराची नोकरी शिक्षक पदाची खाजगी शिक्षक संस्थेवर लावून देतो म्हणून 26 लाख रुपयाला लुबाडले. शिक्षक उमेदवार यांच्या वडिलांनी 8 एकर जमीन विकत कवडीमोल भावानं संस्था अध्यक्ष यांच्याकडून केल्या जाणाऱ्या पैशाची पूर्तता नोकरी लावतो या आश्वासनापोटी महिनाभरात केली. सहशिक्षकाची नोकरी लावतो म्हणून तब्बल 26 लाखांची फसवणूक केली असून फिर्याददारानं पैशाचे बंडल घेतानाच व्हिडिओ व सर्व संभाषण मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून पोलिसांना पुरावा म्हणून दाखवत सर्व फसवणुकीचा प्रकार उघडकीस आणला. यामध्ये सध्या शारदा शिक्षण प्रसारक मंडळ कोदरी या गावी तालुका गंगाखेड इथं मुख्याध्यापक पदावर असणारे शिक्षक संजय सावंत यांनी देखील शिक्षक उमेदवारीचा छळ करत वेगळी अशी 7 लाख रुपयांची मागणी केली होती व मागणी पूर्ण न झाल्यास संस्थेकडून संस्था अध्यक्ष यांच्या संगनमतानं तुला काढून टाकून भिकायला लावू असं धमकावत जबरन ब्लॅकमेल केले. सदरील रेकॉर्डिंग व्हिडिओ क्लिपमध्ये सध्या संस्था अध्यक्ष तथा जिल्ह्यातील माजी खासदार आमदार राहिलेले सीताराम सावंत यांचे चिरंजीव राजकुमार सावंत हे पैशांचं बंडल घेताना व त्याचवेळी बेडवरती बसून मद्यपान करत असताना तुमच्या मुलाला परमनंट नोकरी माझ्या संस्थेवर लावून घेत त्याला फुल टाईम पगाराची नोकरी देतो, त्यासाठी 26 लाख रुपये रोख लागतील अशी सुस्पष्ट मागणी करत असताना दिसून आलेला आहे. गंगाखेड शहरातील हा प्रकार अत्यंत धोकादायक असून सदरील संस्था अध्यक्ष राजकीय पार्श्वभूमी असणारा बड्या नेत्याचा पुत्र व स्वतः पदाधिकारी आहे. दोघांविरुद्ध म्हणजेच शारदा शिक्षण प्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजकुमार सावंत व सध्या नियुक्त मुख्याध्यापक संजय सावंत फसवणुकीचा गुन्हा दाखल नुकताच झाला आहे. संपूर्ण परभणी जिल्ह्याचं लक्ष असलेल्या प्रतिष्ठेच्या गंगाखेड नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या प्रणिता राजकुमार सावंत यांच्या पतीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे.
काय देतो मग?
ते बस देणार ते.
नाही, संच मान्यता केल्याशिवाय कसं बसत आहे?
बसतच नाही ना.
संच मान्यता झाल्यानंतरच पद कळते ना.
पद कळते.
नाही, थोडं कसं असते आमचं, संच मान्यता झाली तरच ते संच मान्यता मध्ये कळते की तुमच्याकडे एवढं विद्यार्थी आहे, एवढं विद्यार्थी आहे, एवढं मास्तर बसतात.
एवढे बसतात. जागा बरं.
हा, एवढं जागा भरा. संच मान्यता करू नका म्हणून असं कोणत्या आधी स्पष्ट सांगितलं.
आतापर्यंत काय त्यातलं नाही.
नाही, तशा पद्धतीनं ओबीसी समाज म्हणा, SC समाज म्हणा, शिक्षणापासून वंचित आहे.
किती किती आहे बघा.
ते सरकार एवढंच बघायचं, दुसरं काही बघायचं.
वंचित राहावं.
मला जायचं.
दुसरं काही नाही.
आम्हाला हे समजून सांगा, आता कोणाची शाळा असो, संस्था कोणी बी असो.